अहमदाबाद येथील विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झालेल्या डोंबिवलीच्या 27 वर्षीय क्रू मेंबर रोशनी राजेंद्र सोनघरे यांच्या पार्थिवावरती गुरुवारी 19 तारखेला सकाळच्या सुमारास पूर्वेकडील शिवमंदिर येथील स्मशानभूमीत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले आहे. नातेवाईक, मित्रमंडळी आणि शहरातील विविध क्षेत्रातील नागरिकांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. गेल्या आठवड्यात अहमदाबादहून लंडनला जाणाऱ्या air india च्या बोईंग विमानात हवाई सेविका म्हणून रोशनी कार्यरत होत्या. उड्डाणाच्या तयारीदरम्यान विमानाच्या अघटित अपघातात रोशनी यांचा मृत्यू झालाय. विमानात भीषण आग लागल्याने मृतदेह पूर्णतः जळून गेला होता. मृतदेह ओळखण्यासाठी एनडीए चाचणी करण्यात आली. वडील राजेंद्र आणि भाऊ विघ्नेश सोनघरे अहमदाबाद येथे गेले होते. एनडीए चाचणी यशस्वी झाल्यानंतर बुधवारी रोशनी यांचा मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आला. बुधवारी मध्यरात्री मुंबई विमानतळावरती पोहोचलेल्या पार्थिवावरती गुरुवारी सकाळी dombivali येथे अंत्यसंस्कार करण्यात आले आहे. स्वर्गारोहण रथातून आणलेल्या रोशनी हिच्या पार्थिवावरती वडील राजेंद्र यांनी अंत्यविधी केलाय. अंत्ययात्रेत शेकडो नागरिक देखील सहभागी झाले होते. डोंबिवलीतील राजाजी पथ परिसरात रोशनी आपल्या आई, वडील आणि भावासोबत राहत होत्या. अत्यंत मनमिळाऊ स्वभावाच्या, हसत खेळत मुख रोशनी ही सोशल मीडियावरती सक्रिय होत्या. तिच्या इंस्टाग्रामवरती 54,000हून अधिक अनुयायी देखील होते. पूर्वी ती स्पाइस जेटमध्ये देखील कार्यरत होती आणि गेली 2 वर्षांपासून air india मध्ये ती कार्यरत होती.